तेज ज्ञान फाउंडेशनच्या वतीनं रविवारी रजत जयंती ध्यान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
हॅपी थॉट्स नावानं ओळखली जाणारी तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन या आध्यात्मिक सेवाभावी संस्थेतर्फे स्थापना दिनाच्या रौप्यमहोत्सवी वर्षानिमित्त रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिर पार्क चौक इथं रजत जयंती ध्यान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती गणेश इराबत्ती यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. या रौप्य महोत्सवानिमित्त देशभरात विविध लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ध्यानधारणेचं एक संकल्प घेऊन लोकांपर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या पंचवीस वर्षाच्या रौप्य महोत्सवानिमित्त गेल्या काही सहा महिन्यापासून पंचवीस लाख लोकांपर्यंत ध्यानधारणेचं सेशन्स आम्ही वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आणि शाळांमध्ये आणि वेग विविध संघटनांमध्ये, संस्थांमधून घेतलेलं आहे. इव्हन आपल्या जिल्हा कारागृहामध्ये सुद्धा या ध्यान सेशनचं आयोजन केलेलं आहे. असं पंचवीस लाखाहून अधिक लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलेलं आहे. या रौप्य महोत्सवानिमित्त एक मोठा कार्यक्रम जो ध्यान महोत्सव या नावाने आपण कार्यक्रम घेतो आहे. महाराष्ट्रभरात एकशे पंचवीसहून अधिक शहरांमध्ये हा कार्यक्रम चोवीस नोव्हेंबरला होत आहे. सोलापूरमध्ये हा कार्यक्रम चोवीस नोव्हेंबरला सकाळी साडेनऊ ते बारा या वेळेमध्ये हुतात्मा स्मृती मंदिर येथे होणार आहे.
या पत्रकार परिषदेस परशुराम रापेल्ली, विकास भांगे, स्मिता दांडी, सुजाता गुडपल्ली, रमेश कांबळे, इरेश लातूर आदी उपस्थित होते.